शेतकरी मित्रांनो, या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी आणि ह्या पिकांची लागवड केल्यानंतर चार पैसे होईना पदरात शेतकऱ्याच्या कशा पद्धतीने पडतील, तर त्याचीच माहिती तुमच्यासमोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, फेब्रुवारी आणि मार्च महिना म्हणजे पाण्याची टंचाई आणि यामध्येच तुमच्याकडे अर्धा एकर, 10 गुंठे, 1 एकर क्षेत्र उपलब्ध असू द्या आणि पाणीही तेवढ्या पुरतंच मुबलक असू द्या, मी तुम्हाला जवळपास 10 ते 15 प्रकारच्या पिकांची माहिती सांगणार आहे. हे पिकं, ह्या 15 पिकांपैकी कोणतंही एक पीक याची तुम्ही लागवड करणं गरजेचं आहे आणि भरघोस असं उत्पादन आणि भरघोस असे पैसे मिळवणं गरजेचं आहे. त्याचं कारण झालंय काय, इथून मागे काही शेतकऱ्यांनी जी हिवाळ्यामध्ये तरकारी पिकं लावली होती, तर ही पिकं आता संपलेली आहेत आणि आता जर का तुम्ही या पिकांची लागवड करत असाल, पुढे जाऊन निश्चित स्वरूपात तुमचे पैसे आरामशीर होणार. त्याचबरोबर 90% शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये सध्याच्या घडीला कांदा पीक केलेलं आहे, तर काही शेतकऱ्यांनी गहू पिकाची लागवड केली, काही शेतकऱ्यांनी हरभरा पिकाची आणि अन्य पिकांची लागवड केली. पण तुम्ही आता मी जी सांगतोय ना 15 पिकं, यापैकी कोणत्याही एका पिकाची लागवड करणं गरजेचं आहे. मग ही पिकं आहेत तरी कोणती, ह्या पिकांची लागवड करायची तरी कशी, तर लक्षात घ्या, मी तुम्हाला 3 टप्प्यांमध्ये पिकं सांगणार आहे. पहिली म्हणजे मल्चिंग पेपरवर, ड्रिपवर, तारकाठी मांडव, काही पिकं बेडवर, पाटपाण्यावर आणि काही पिकं वेलवर्गीय पिकं असतील. ही संपूर्ण माहिती टप्प्याटप्प्यानुसार सांगतोय. ह्या पिकांची नावं, व्हरायटी, बियाणं ही संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया. फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं महत्त्वाचं पीक म्हणजे मिरची पीक. हो शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना या उन्हाळ्यामध्ये मिरची या पिकाची लागवड करायची असते. पण मिरचीची लागवड आपल्याला लक्षात घ्या, उन्हाळ्यात करता वेळी मल्चिंग पेपरचा वापर करायचा आहे, ड्रीपचा आणि स्प्रिंकलरचा वापर करायचा आहे. उन्हाची हीट सहन झाली पाहिजे आणि आपलं मिरची पीक जबरदस्त आलं पाहिजे. मग मिरची पिकाची लागवड करते वेळी व्हरायटी निवडते वेळी ज्या छोटाल्या G4 सेगमेंटमधल्या, तर काही लांब हिरव्या ह्या मिरच्यांची निवड करायची. तर लांब मिरच्या निवडते वेळी ज्वेलरी असेल, बलराम असेल, त्याचबरोबर आपल्याला तलवार असेल, 786 असेल, ब्लॅक 99 असेल, त्याचबरोबर तेजस्विनी असेल, अंकुर 930 असेल, AK-47 असेल, यांसारख्या विविध मिरच्या आहे ना, यांची आपल्याला लागवड करायची. तसेच छोटाल्या मिरच्यामध्ये आपण काय करू शकतो की जी AK-47, pride 151 असेल, निधी मिरची असेल, यांसारख्या मिरच्या, तसेच आपण 2121 असेल, 121 असेल, VNR असेल, सरपंच सीडच्या काही मिरच्या असतील, बेडगी मिरची असेल, ढोबळी काही मिरच्या असतील, या देखील मिरची पिकाची लागवड करू शकतो आणि भरघोस असं उत्पादन मिळवू शकतो. लक्षात घ्या, मिरची पिकाची लागवड करतेवेळी झिगझॅग पद्धतीत किंवा सरळ पद्धतीमध्ये लागवड करावी. मिरची पिकाची तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असल्यास milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनल एकदा व्हिजिट द्या. 700 ते 750 व्हिडिओ फक्त मिरची पिकाची तुम्हाला नक्की बघायला मिळेल. मिरची लागवड ते काढणीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन, खत, औषधं, फवारण्यांचं शेड्यूल तिथं बघायला नक्कीच मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी नेमकी कोणतं पीक करावं आणि शेतकरी कशा पद्धतीने आपला मालामाल होईल. दुसरं महत्त्वाचं पीक म्हणजे टोमॅटो या पिकाची लागवड करायची. आता भरपूर शेतकरी म्हणतील ह्या टायमाला टोमॅटोचा बाजारभाव नाही आहे, पण पुढे जाऊन निश्चित स्वरूपात तुम्ही टोमॅटोची लागवड करा आणि मालामाल व्हा. लक्षात घ्या, मागचे प्लॉट संपत आलेत, तुम्ही आता प्लॉट लावला, भरघोस पैसे होणार. मग टोमॅटोच्या व्हरायटी निवडते वेळी साहू असेल, बाहू असेल, विरांग असेल, त्याचबरोबर जे 6242 असेल, 1057 असेल आणि तुमच्या भागामध्ये ज्या टोमॅटोला मागणी आहे, त्याचबरोबर गुरु असेल ऑर्डर सीडचं, याची देखील आपण लागवड करू शकतो, भरघोस उत्पादन मिळवू शकतो. 50 ते 60 दिवसामध्ये माल तोडायला येतो. मिनिमम आपल्याला 500 रुपये कॅरेटला जरी बाजारभाव मिळाला तरी शेतकऱ्याचे पैसे आरामशीर होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी नेमकी कोणतं पीक करावं आणि मालामाल व्हावं, तर तिसरं महत्त्वाचं पीक म्हणजे झेंडू या पिकाची लागवड करायची आहे. हो शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाची लागवड करते वेळी पिवळा आणि ऑरेंज ह्या दोन व्हरायट्या कलर आहेत, तर यांची आपण निवड करू शकतो. प्राईम ऑरेंज असेल, यश ऑरेंज असेल, पुष्पा येलो असेल, त्याचबरोबर लेमनमध्ये नवीन व्हरायटी ऑर्डर सीडची निघालेली आहे, ही देखील व्हरायटी आपण निवडू शकतो, यांची लागवड करू शकतो आणि भरघोस असं उत्पादन या झेंडू पिकातून मिळू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी नेमकी कोणतं पीक करून मालामाल व्हावं, तर तिसरं महत्त्वाचं पीक तुम्हाला सांगायचं झालं तर ते म्हणजे गवारी या पिकाची लागवड करायची. हो शेतकरी मित्रांनो, ह्या उन्हाळ्यामध्ये गवारीला भरघोस असं बाजारभाव मिळतो आणि शेतकऱ्याचे मिनिमम जवळपास 1 ते 2 लाख रुपये आरामशीर होतात. नीलम 61 असेल, मंगलम 45, सरपंची 101 ही जी काय गवार व्हरायटी आहे याची देखील आपण लागवड करू शकतो आणि भरघोस असं उत्पादन ह्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये मिळू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी नेमकी कोणतं पीक घेऊन मालामाल व्हावं, तर पुढचं महत्त्वाचं पीक सांगतोय तर ते म्हणजे वांगी या पिकाची लागवड करायची. हो शेतकरी मित्रांनो, वांगी या पिकाची लागवड करते वेळी आपल्याला व्हरायटी निवडणं गरजेचं आहे. पंचगंगा काटेरी असेल, गौरव असेल, भरताचं वांगं असेल, बारटोक वांगं असेल, याची आपल्याला निवड करायची आणि याची लागवड करणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता बेडवर आणि पाटपाण्यावर नेमकी कोणत्या पिकांची लागवड करून शेतकऱ्यांनी आपले चार पैसे होण्या पदरात मिळवावे, तर हे पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे आपल्याला कोथिंबीर या पिकाची लागवड करायची आहे. मिनिमम 35 दिवसामध्ये शेतकरी आपला हा मालामाल होतो. आता कोथिंबीरची लागवड पेरणी कशा पद्धतीने करावी, कोथिंबीरीचं बियाणं कशा पद्धतीने निवडावं, तर लक्षात घ्या, तुमच्या भागामध्ये जे जवळील कृषी सेवा दुकान असेल, सुट्टं पोत्यातलं बियाणं असेल याची निवड करा. आंध्रा गोल्ड असेल, काळावाई असेल, ह्या बियाण्याची निवड करा किंवा जे आता नवीनच चायना धाना आलेला आहे 25 दिवसामध्ये निघणारा याची निवड करा आणि याची पेरणी करून भरघोस असं उत्पादन मिळवा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक 21 दिवसामध्ये शेतकरी मालामाल होतो, तर ते महत्त्वाचं पीक म्हणजे मेथी या पिकाची लागवड करा. गावरान बियाणं घ्या किंवा तुम्ही विलायती बियाणं घ्या. हे घेतेवेळी लाल कोरचं बियाणं निवडायला अजिबात विसरायचं नाही, हेच घ्यायचं आहे आणि 21 दिवसामध्ये निश्चित स्वरूपात शेतकरी आपला मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, नेमकी या फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने नियोजन करून भरघोस उत्पादन मिळवावं, तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे फ्लावर या पिकाची लागवड करायची. फ्लावर पिकाची लागवड आपण बेडवर, पाटपाण्यावर, सरीवर करू शकतो. ही करतेवेळी आपल्याला व्हरायटी निवडणं गरजेचं असतं. तर आपल्याला व्हरायटी निवडतेवेळी लगेच तुमच्या कृषी सेवा दुकानामध्ये जाऊन त्यांची गाठ घेऊ शकता किंवा जवळील नर्सरीमध्ये गाठ घेऊ शकता आणि तिथं जे रोपं उपलब्ध असतील ही घ्यायला अजिबात विसरायचं नाही. 60 ते 70 दिवसामध्ये वावर मोकळं होतं आणि शेतकऱ्याला चार पैसे का पदरात आरामशीर मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये नेमकी शेतकऱ्यांनी कोणतं पीक घ्यावं, तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे कोबी या पिकाची लागवड करायची. कोबी या पिकाचं सेम 50-60 दिवसामध्ये वावर आपलं मोकळं होऊन जातं आणि याचं व्हरायटी तुम्हाला सांगायची झाली तर तुमच्या जवळील नर्सरीमध्ये भेट द्या आजच आणि तिथं जाऊन जे रोपं उपलब्ध असतील हे घेऊन या आणि याची लागवड करू शकता. आता मात्र शेतकरी मित्रांनो, या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये काही शेतकऱ्यांना वेलवर्गीय ताडकाठी मांडव करून काही पिकं घ्यायची असतात. तर ही वेलवर्गीय पिकं कोणती घ्यावी, तर त्यातलं जे वेलवर्गीय महत्त्वाचं पीक तुम्हाला सांगायचं झालं, दोडका या पिकाची लागवड करायची. दोडका पिकाची लागवड केल्यानंतर 45 दिवसामध्येच हे आपल्याला हार्वेस्टिंगला येतं. मिनिमम एकरी 15 टन उत्पादन देणाऱ्या या दोडक्याच्या व्हरायटी असतील, ऑर्डर शीटच्या शरद आणि वैभव या व्हरायटी आहे, यांची आपण निवड करू शकतो आणि दोडक्याचं भरघोस असं उत्पादन आपण निश्चित स्वरूपात मिळवू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी नेमकी कोणतं पीक घ्यावं, तर पुढचं महत्त्वाचं वेलवर्गीय पीक म्हणजे काकडी या पिकाची लागवड करायची. काकडी पिकाची लागवड करतेवेळी हिरवी काकडी, सफेद काकडी 40 दिवसामध्ये माल चालू होतो आणि दिवसाआड आपल्याला तोडून मार्केटला घेऊन जायचं आहे. मिनिमम 10 रुपये किलोला बाजारभाव मिळाला तरी शेतकऱ्याचे आरामशीर 1 ते 2 लाख रुपये होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला पुढचं वेलवर्गीय आणि महत्त्वाचं पीक सांगायचं झालं तर ते पीक म्हणजे याला तारकाठी मांडू करायची गरज नाही, हे भुईटीत चालणारं पीक आहे. तर ते म्हणजे डांगर भोपळा या पिकाची आपल्याला लागवड करायची आहे आणि भरघोस असं उत्पादन निश्चित स्वरूपात मिळवायचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल कशा पद्धतीने होता येईल, नेमकी कोणत्या पिकांची लागवड शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे, तर ही महत्त्वाची तुम्हाला मी 10 ते 15 प्रकारची पिकं सांगितली आहे. यापैकी कोणत्याही एका पिकाची आपण लागवड करू शकतो आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढून भरघोस असं उत्पन्न देखील मिळू शकतो. ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील milind_bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.